आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी याबाबतच्या दोन तीन मीटिंग स्वतः घेतलेल्या आहेत. सर्व अधिकारी तर उपस्थितच होते, परंतु आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सर्व मूर्तिकारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांना विश्वासात घेऊन हे काम केलं जातं आहे आणि हे कर्म काम करत असताना अतिशय भव्य दिव्य हा पुतळा उभारला जाईलच, परंतु त्या सर्व परिसराचा विकास करून शिवस्मृतीसुद्धा जपल्या जातात, कारण हा महाराष्ट्राचा दैदिप्यमान इतिहास आहे जो नेहमी त्या रूपाने महाराष्ट्रासमोर येत राहिला पाहिजे. अशाच तऱ्हेचा संपूर्ण विकास हा त्या परिसराचा होणार आहे.
शाले
घटना घडली खूप दुर्दैवी होती. जयदीप आपटेला काम कोणी दिलं होतं?
अत्यंत दुर्दैव आहे.
जयदीप आपटे तो पुतळा बनवताना पुरेशी काळजी घेतली नाही.
आपल्याला एक एक गोष्ट एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की हा महाराष्ट्र शासन आणि नेव्हीचा एकत्रित उपक्रम होता आणि त्यामुळेच या कार्यक्रमाकडे बघताना या दृष्टीने बघता कामा नये. त्याच्यामध्ये राष्ट्रप्रेमाची जी भावना आहे त्याच्याकडे बघितलं पाहिजे. चूक निश्चितपणे घडू शकतो, अपघात होऊ शकतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे बोधवाक्य होतं हे आता नेव्हीच्या फ्लॅगवर त्या ठिकाणी मोठ्या मानाने फडकतं आहे. ही सुद्धा वस्तुस्थिती विसरून चालणार नाही आणि त्याच्यामुळे आपण ज्याप्रमाणे नेव्हीबरोबर त्यांचा अभिमान बाळगतो त्याचप्रमाणे शासनाने त्यांच्याबरोबर ठामपणे उभं राहिलं पाहिजे, एकत्र हा प्रकल्प राबवला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या मिटिंगना नेव्हीचे सुद्धा उच्च अधिकारी उपस्थित असतात आणि त्यांच्या सर्वांचीच इच्छा आहे की भव्य दिव्य असं स्मारक व्हावं आणि असा अपघात पुढे कधीही घडू नये याच्यासाठी आवश्यक ती काळजीसुद्धा घेतली जावे आणि ह्या सगळ्याची चर्चा झालेली आहे आणि ह्या चर्चेतून निश्चितपणे एक भव्य असं स्मारक हे त्या ठिकाणी उभं राहील.
सर, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही केसरकर साहेब, तुम्ही आता
अ, तुम्ही जे वक्तव्य
बोलताना तुम्हाला की अपघात झाला, हा अपघात वाटतो तुम्हाला?
एक गोष्ट अशी आहे, प्रत्येक गोष्ट ही शब्दामध्ये पकडण्यामध्ये काय अर्थ नसतो.
कारण
जे काय घडलं ते घडून गेलेलं आहे, त्याच्या चौकशीसाठी कमिटी नेमलेली आहे. ही कमिटी स्वतंत्रपणे काम करेल आणि पुतळा उभारण्यासाठी स्वतंत्र कमिटी नेमलेली आहे, ती कमिटी वेगळं काम करेल आणि त्याच्यामुळे जे काय निष्कर्ष आहेत ते तांत्रिक समितीचे निष्कर्ष असतील. मी काही बोलायचं, प्रत्येक शब्दातून अर्थ काढता येतो. याच्यामध्ये छत्रपतींच्याबद्दल, आदरणीय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलची भावना आहे ही आमच्या सर्वांचीच भावना, हे ते आमचं दैवत आहे, हीच आहे आणि त्याच्यामुळे याच्यामधून पुढे काहीतरी एक भव्य असं उभं राहावं हीच संकल्पना घेऊन तातडीने काम सुरू झालेलं आहे. आणि हे करत असताना जर कोणी दोषी असेल तर त्याबाबतसुद्धा त्यांना कुठेही स्पेअर केलं जाणार नाही याची खात्री आपण बघितलेलं आहे की दोन्ही जे संबंधित मूर्तिकार होते, कन्सल्टंट होते, दोघांना अटक झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये असं घडणार नाही याच्यासाठी योग्य काळजी घेतली जाईल.
केसरकर साहेब, मात्र तुम्ही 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 जे वक्तव्य केलेलं होतं.
भ्रष्टाचार झालाय की नाही त्याच्यात? भ्रष्टाचार झालाय की नाही?
भ्रष्टाचार कसा होऊ शकतो? आपण काय बोलताय हे बघा, आपण असं एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कोणाबद्दल बोलताय तर थोडंसं भान ठेवा.
ते पुतळा उभारताना त्याशिवाय पडलाय का तो?
हा पुतळा कोणी बदलला बदल बसवलेला आहे?
आणि ठेवतो मी.
हा पुतळा बसवताना ती जबाबदारी नेव्हीवर देण्यात आलेली होती. आपण असं बोलू शकत नाही नेव्हीबद्दल. जे लोक बोलतायत त्यांनी त्यांना स्वाभिमान नाही आहे का? आपल्या राष्ट्राचं रक्षण कोण करतं? आपल्या समुद्रकिनाऱ्यांचं रक्षण कोण करतं? नेव्ही करत असते. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ती त्यातली टेक्निकल एजन्सी नाही, पण त्यांची भावना काय होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. ती पहिले नेव्हल किंग आहेत ते, म्हणजे रा पाय ज्यांनी नाविक दल उभारलं असे पहिले राजे हे छत्रपती शिवाजी महाराज होते. नेव्हीला अभिमान आहे, आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आपण सगळ्यांनी मिळून असं बघितलं पाहिजे की आम्ही एकत्र काम केलं पाहिजे. असं कोणावर दोषारोप करण्याचं काम करता कामा नये, कारण याच्यामागची भावना लक्षात घेतली पाहिजे. करताना जर दोष त्याच्यामध्ये राहिलेले असतील तर त्यांना निश्चितपणे सजा होईल. परंतु हे एन्क्वायरी कमिटीसुद्धा करत असताना नेव्हीचे अधिकारीसुद्धा त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे सत्य बाहेर पडेल. नेव्हीबद्दल आम्हाला अभिमान आहे, तुम्हाला अभिमान आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज ते आपले दैवत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल तर आपल्याला नेहमीच आदर आणि परम आदर असणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.